Hello friend, welcome back to my channel. Friend, Makar Sankrant जवळ येत आहे, त्यानिमित्ताने हा प्रोजेक्ट घेतलेला आहे. उलन वर्क थालपोश ताटावरचा रुमाल न्यू प्रोजेक्टमध्ये आपलं काम आलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. उल ते जे थालपोश ताटावरचा रुमाल जो बनवायचा आहे त्याच्यासाठी उलनचे हे सेट घेतलेले आहेत. आणि हा जो थालपोश आपल्याला बनवायचा आहे तो मीडियम साईजमध्ये बनवायचा आहे, लहान मध्यम साईजमध्ये बनवायचा आहे. ट्वेल्व नंबर क्रोशाची सुई घेतलेली आहे. स्टार्ट करूयात आपण कामाला. स्टार्टिंगला आपल्याला हा सेट यूज करायचा आहे. पहा, या पॉइंटला चेन घ्यायच्या आहेत. One two three four five six seven eight nine ten. Ten chain घेतलेले आहेत, दहा चेन घेतलेले आहेत, दहा साखळ्या घेतलेल्या आहेत. आणि पुढे पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक केलेला आहे. आणि हे जे सर्कल तयार झालेलं आहे या सर्कलमध्ये पफ टाकायचे आहेत आपल्याला. हा, या पॉइंटला जेवढे बसतील तेवढे पफ या पॉइंटला टाकायचे आहेत. पहा, या पॉइंटला टेन चेन ज्या टाकलेल्या आहेत त्या कमी करूयात आपण. या पॉइंटला नाईन एट सेवन चेन ठेवलेले आहेत आणि पुढे तेच रिपीट करायचं आहे. पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक करायचं आहे. हे हे जे सर्कल आपण तयार करून घेतलेलं आहे या सर्कलमध्ये आपल्याला पफचा यूज करायचा आहे.
फाय राऊंड घेतलेले आहेत पफचे. या पॉईंटला लॉक केलेला आहे. पुढे पुन्हा वन चेन, या पॉईंटला वन चेन, पुढे पुन्हा पुढचा पफ त्याच सर्कलमध्ये. हा राऊंड असाच कंप्लीट करायचा आहे. फाय राऊंड घ्यायचे आहेत पफचे. One two three four five. पुढे पुन्हा वन चेन या पॉईंटला, पुन्हा पुढचा पफ. हा राऊंड आपण कंप्लीट करून घेऊयात. जेवढे पफ बसतील तेवढेच या पॉईंटला टाकायचे आहेत. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला one two three four five puff घेतलेले आहेत. पहिला जो राऊंड आहे त्या राऊंडमध्ये फाय पफ टाकलेले आहेत, पाच वेलदोडे घेतलेले आहेत. पुढे वन चेनचा जो गॅप आहे या पॉईंटला, या पॉईंटला टू चेन टाकलेले आहेत. वन चेनच्या गॅपमध्ये काम करायचं आहे, पफच टाकायचा आहे वन चेनच्या गॅपमध्ये. फाय राऊंड घ्यायचे आहेत पफचे. प्रत्येक वेळेला फाय राऊंडच ठेवायचे आहेत. आणि पुढे पुन्हा लॉक केलेला आहे. पुन्हा वन टू चेन, सॉरी या पॉईंटला वन चेन ठेवूयात. वन चेन आणि पुढचा जो हा जो त्याच गॅपमध्ये काम करायचा आहे आपल्याला. पहिला जो पफ ज्या गॅपमध्ये टाकला आहे त्या गॅपमध्ये दुसरा पफ टाकायचा आहे या पॉईंटला. टू थ्री फोर फाय असेच राऊंडमध्ये पफ वाढवत जायचं आहे इथून पुढे काम करताना. पुढे पुन्हा वन चेन, पुढे पुन्हा पुढचा जो गॅप आहे वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये टू पफ टाकायचे आहेत. हा राऊंड आपण कंप्लीट करून घेऊयात. तिथून पुढचा थर्ड राऊंड जो आहे तो तर त्या पॉईंटला गेल्यानंतर त्या पॉईंटचं ते काम पाहूयात. आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. असाच कंप्लीट करायचा आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला सेकंड राऊंड आपला कंप्लीट झालेला आहे. थर्ड राऊंड, थर्ड राऊंडमध्ये जसं आपण सेकंड राऊंड केला तसा थर्ड राऊंड करायचा आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला पफ वाढवत जायचं आहे, जास्तीची वाढवायची नाही आहे. चेप पाठ टाक सॉरी पफ वाढवत जायचा आहे. आणि हा हा जो शेप आपला तयार झालेला आहे तो जम जमिनीला समांतर राहील अशा प्रमाणातच या पॉईंटपासून ते हा जो हे जे बोट आहे पहा, या पॉईंटपासून या पॉईंटपासून ते हे जे बोट आहे या शेपपर्यंतच आपल्याला हे पफ टाकायचे आहेत. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आपण हे काम करत. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच पफ वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. तिथून पुढचं जे काम आहे त्या पॉईंटला गेल्यानंतर तिथून पुढे पाहूया. पहा फ्रेंड, या पॉईंटला one two one two three three round ठेवलेले आहेत आणि पुढे पुढचा सेट घ्यायचा आहे आपल्याला. या पॉईंटपासून थर्ड राऊंड आपला कंप्लीट झालेला आहे. पुढे पुढचा सेट जॉईन करायचा आहे. पहा, या पॉईंटपासून पुढे पुढची डिझाईन स्टार्ट करायचं आहे आपल्याला. या पॉईंटचे जे गॅप आहेत, वन चेनचे जे गॅप आहेत त्या गॅपमध्ये काम करायचं आहे. या पॉईंटला वन डबल क्रोशा, त्याच गॅपमध्ये two double crochet, one chain, पुढे पुन्हा त्याच गॅपमध्ये टू डबल क्रोशा, दोन खांब एक साखळी दोन खांब असं रिपीट केलेलं आहे या पॉईंटला. पुढे पुन्हा वन वन चेन या पॉईंटला, पुढे हा जो हे जे टू वेलदोडे पफ टाकलेले आहेत आपण, तर त्याचा मधला जो गॅप आहे वन चेन, तर त्या गॅपमध्ये काम करायचं आहे. वन डबल क्रोशा, सॉरी या पॉईंटला हे जे टू एल दोडे आहेत या पॉईंटला काम करायचं नाही आपल्याला. या पॉईंटला वन टू चेन घेतलेले आहेत, थ्री चेन थ्री चेन घेतलेले आहेत आणि हा जो हा जो प गॅप आहे या गॅपमध्ये काम करायचं आहे. जे आपण या ठिकाणी रिपीट केलं two double crochet one chain two double crochet, ते या पॉईंटला रिपीट करायचं आहे. Two double crochet one chain two double crochet.
पुढे पुन्हा थ्री चेन घ्यायचे आहेत, वन टू थ्री चेन. पुढे पुन्हा हे जे टू वेलदोडे आहेत, टू पफ आहेत, त्याच्या पुढचा हा जो गॅप आहे या गॅपमध्ये काम करायचं आहे. Two double crochet one chain two double crochet. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला हा राऊंड डिझाईनमधला पहिला राऊंड आपला कंप्लीट आहे. या पॉईंटला या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. टू चेन वन चेनचा जो गॅप आहे, two double crochet one chain two double crochet ज्या पॉईंटला केलेला आहे आणि वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये तेच रिपीट करायचं आहे. Two double crochet one chain two double crochet one चेनच्या गॅपमध्ये. आपला हा सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे. या पॉईंटपासून डिझाईनमधला सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे. पुढे या पॉईंटला वन चेन आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये आपल्याला पफ टाकायचा आहे. One two three four five six puff झा सॉरी फाय राऊंड घेतलेले आहेत पफचे. पुढे या पॉईंटला लॉक केलेला आहे. पुढे पुन्हा वन चेन, पुढे पुन्हा वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये काम करायचं आहे. Two double crochet one chain two double crochet. हे हा जो वन चेनचा गॅप आहे या गॅपमध्ये one double crochet two double crochet one chain, one चेनच्या गॅपमध्ये करत आहोत आपण हे one chain two double crochet. पुढे या पॉईंटला वन चेन आणि हा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये वन पफ. हा राऊंड असाच करायचा आहे. पुढे पुन्हा वन चेन, पहा या पॉईंटला one chain one puff one chain. पुढे पुन्हा पुढचा जो वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये two double crochet one chain two double crochet.
One double crochet, two double crochet, one chain, two double crochet. पुढे पुन्हा वन चेन, पुन्हा वन पफ या गॅपमध्ये. हा राऊंड असाच कंप्लीट करून घेऊयात. आणि पुढचा जो राऊंड आहे थ्री फोर फाय राऊंड घेतलेले आहेत पफचे. व हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. ज्या पॉईंटला आपण two double crochet one chain two double crochet केलेला आहे त्याच पॉईंटला तेच रिपीट केलेलं आहे. फक्त हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन पफ घेतलेला आहे. असेच राऊंडमध्ये पफ वाढत जाणार आहेत. हे राऊंड असेच वाढत जाणार आहेत त्या पॉईंटपर्यंत. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पुढच्या राऊंडला प्रत्येक राऊंडला टू टू पफ वाढत जाणार आहेत की पुढच्या राऊंडपासून. आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. पहा, या पॉईंटला डिझाईनमधला सेकंड राऊंड आपला कंप्लीट झालेला आहे. या पॉईंटला पुढे काम करताना हे जे two double crochet one chain two double crochet जे आहेत वन चेनच्या गॅपमध्ये तेच रिपीट करायचं आहे आपल्याला. थर्ड राऊंड स्टार्ट होत आहे डिझाईनमधला या पॉईंटपासून पुढे two double crochet one chain two double crochet या पॉईंटला पुढे वन चेन आणि हा जो गॅप आहे वन चेनचा त्या गॅपमध्ये वन पफ. फाय राऊंड घेतलेले आहेत पफचे. पुढे पुन्हा या पॉईंटला one chain two chain two chain घेतलेले आहेत या पॉईंटला आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन पफ. पुढे one chain two chain two chain वापरलेले आहेत या राऊंडला. पुढे या पॉईंटला हे जे two double crochet one chain two double crochet ज्या पॉईंटला आहे वन चेन ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटला तेच रिपीट करायचं आहे. Two double crochet one chain two double crochet
बँकेतलं झाडून घे.
असेच राऊंड वाढवत जायचं आहे आपल्याला. इथून पुढे काम करताना प्रत्येक राऊंडला पफ वाढत जाणार आहेत. पुढच्या राऊंडला वन टू थ्री पफ येणार आहेत पुढच्या राऊंडला. असे प्रत्येक राऊंडला पफ वाढत जाणार आहेत आणि हा रुमाल असाच कंप्लीट करायचा आहे आपल्याला इथून पुढे काम करताना. चेनचा आकडा अंतर पाहूनच ठेवायचा आहे. प फर्स्ट राऊंडला आपण वन चेन ठेवलेली आहे. Second round sorry first round डिझाईनमधला first round पफचा first round one chain ठेवलेली आहे. सेकंड राऊंडला टू चेन ठेवलेले आहेत आणि चेनचा आकडा बदलत जाणार आहे प्रत्येक राऊंडला. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते या पॉईंटपर्यंत करून घेऊयात. हा जो रुमाल आहे या पॉईंटपर्यंत हे काम करून घेऊयात. असंच काम करत राहायचं आहे आणि त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा या पॉईंटला डिझाईनमधला आपला फाय राऊंड स्टार्ट आहे. फर्स्ट राऊंडला वन पफ आलेला आहे, सेकंड राऊंडला टू पफ आलेले आहेत, थर्ड राऊंडला थ्री, फोर राऊंडला फोर, असे प्रत्येक राऊंडला पफ एक एकनी वाढत चाललेला आहे आपला. आणि हा जो रुमाल आहे तो या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. ज्या पॉईंटला टू चेनची गरज आहे त्या पॉईंटला टू चेन आणि ज्या पॉईंटला वन चेनची गरज आहे त्या पॉईंटला वन चेन यूज करत हे राऊंड टाकलेले आहे. पुढे आणखीन या हा जो पॉईंट आहे रुमालाचा या पॉईंटपासून आणखीन या पॉईंटपर्यंत हा शेड यूज करायचा आहे आपल्याला आणि पुढे पुन्हा हा शेड ज्या प्रमाणात छान दिसेल त्या प्रमाणातच आपल्याला हे राऊंड टाकायचे आहेत आणि हे असाच हा रुमाल कंप्लीट करायचा आहे. आत्ता आपण हे जे राऊंड टाकायला स्टार्ट केलेलं आहे ते आणखीन या पॉईंटपर्यंत जेवढे बसतील तेवढे राऊंड घ्यायचे आहेत. जोपर्यंत मीडियम शेपचा रुमाल तया तयार करायचा आहे आपल्याला, जोपर्यंत योग्य शेप येत नाही तोपर्यंत हे काम रिपीट करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात.
पहा, या पॉइंटला हे जे रेड सीडचे राऊंड आहेत ते नाईन राऊंड टाकलेले आहेत आणि क्रीम शेडचे फोर राऊंड घेतलेले आहेत. आणि आपला हा जो रुमाल आहे तो असा तयार झालेला आहे. मीडियम साईजमध्ये हा रुमाल तयार झालेला आहे. पुढे या पॉइंटला या पॉइंटला फोर राऊंड कंप्लीट झालेला आहे आणि या पॉइंटला लॉक करायचा आहे. शेवटचा पफ या पॉइंटला झालेला आहे आपला आणि या पॉइंटला हे कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक करायचं आहे. या पॉइंटला आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट झालेलं आहे. हा जो प्रोजेक्ट आहे या प्रोजेक्टचं काम कंप्लीट झालेलं आहे. आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो असा झालेला आहे. भेटूया त्याच्याच नवीन प्रोजेक्टसह, तोपर्यंत बाय, thank you.